आपल्याकडे तुळशीचं लग्न आहे. आता आपली सफाई करताय.
कशी?
अशी.
हॅलो फ्रेंड्स, आमच्या न्यू ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत. तर आमच्याकडे सुरू आहे तुळशीच्या लग्नाची गडबड. तुळशीचं लग्न हे कार्तिक एकादशीपासून साधारणतः कार्तिक पौर्णिमेपर्यंत म्हणजेच त्रिपुरारी पौर्णिमेपर्यंत केलं जातं. तर आम्ही सोयीनुसार चौदा नोव्हेंबरचा दिवस पकडला आणि त्यासाठीची तयारी आमच्याकडे सुरू आहे. आई, मी, मनू आम्ही मिळून स्वच्छ गॅलरी धुवून पुसून घेतली. म्हणजे कसं विवाह स्थळ आम्ही सुशोभित करणार आहोत आणि त्यासाठी आम्ही ते आधी स्वच्छ धुवून घेतलं. आमची गॅलरी बघा किती सुंदर दिसतीये. त्यानंतर मग संध्याकाळच्या वेळी आम्ही छानपैकी म्युझिक ऐकत लग्नाची कामे करत होतो. इकडे मनू, ओजू आजीला खिरापत बनवण्यासाठी मदत करतायत की त्रास देतायत माहीत नाही. आईंचं चालू होती खिरापत बनवण्याची तयारी. आणि मग मी आणि मनूनी गॅलरीमध्ये तुळशी वृंदावन सुशोभित करण्यासाठी एक चौकोन आखला. त्याखाली आम्ही गेरू म्हणजेच काव रंगवून घेणार आहोत. त्यावर आम्ही तुळशी वृंदावन ठेवणार आहोत. तर इकडे रंगकामाचे काम सुरू होते आणि ओजूचा आईला त्रास देण्याचे काम सुरू होते. आणि त्यानंतर माझे हे गेरू लावून काम पूर्ण झाले. त्यानंतर मी आता तिकडे श्री राधा दामोदर प्रसन्न असे लिहून घेणार आहे. तुळशीचं लग्न ही प्रथा नसून हौशेचा भाग आहे, त्यामुळे तुमच्या आवडीनुसार तुम्ही गोष्टी कमी जास्त करूच शकता. मला या गोष्टींची आवड असल्याने मी ती जागा व्यवस्थित रंगवून घेऊन त्यावर राधा दामोदर प्रसन्न असे लिहून घेत आहे. उद्याच्या दिवशी आम्ही इकडे ऊसाचा मंडप टाकू. ऊस म्हणजे जणू तुळशीचा मामा म्हणून संबोधले जाते. त्यानंतर घराला लाइटिंग करू, कंदील वगैरे तर आहेच, पणत्या लावू. हे काम होत आले की मी रांगोळी काढण्याची तयारी करणार आहे. खरे तर तुळशीचे लग्न उद्या आहे, परंतु दोन पोरींना घेऊन सगळे वेळेत पूर्ण होईलच असे नाही. त्यामुळे जी कामे आदल्या दिवशी आटोपता येतील तशी मी आटपून घेत आहे. आणि आता वाजले आहेत रात्रीचे साडे अकरा आणि मी काढतीये आमच्या दारासमोर रांगोळी. आणि तुलसी विवाहाची ही रांगोळी मी आमच्या एंट्रन्सला काढली आहे.
त्याचप्रमाणे आम्हाला एंट्रन्समध्ये भरपूर जागा मिळत असल्याने मला रांगोळी काढण्यासाठी चांगलाच स्कोप आहे. इकडे मी साईडला बॉर्डर करून घेत आहे, जिथे मला उद्या छानपैकी पणत्या ठेवता येणार आहेत आणि त्या पणत्या ठेवण्यासाठी मी एक बॉर्डर रांगोळी इकडे काढत आहे. त्यानंतर मी आता तुळशी मातेचे लग्न हे आपण बाळकृष्णासोबत लावतो, त्या अनुषंगाने मी एक स्पेशल रांगोळीसुद्धा आमच्या एंट्रन्सला काढली आहे. त्यानंतर रात्रीचे वाजले होते साडेबारा आणि मला येत होती खूप जास्त झोप आणि दुसरा दिवस हा मनस्वीच्या शाळेमध्ये फॅशन शो असल्याने मला त्याचीही तयारी करायची होती. म्हणून ही बॉर्डर रांगोळी, एंट्रन्सच्या दोन रांगोळ्या काढून झाल्यानंतर आम्ही झोपी गेलो आणि दुसऱ्या दिवशीची तयारीसाठी लागलो. सकाळी उठल्या उठल्या मी तुळसी विवाहाचे एक मस्त असे इन्व्हिटेशन बनवले. ज्यांना ज्यांना इन्व्हाइट करायचे आहे त्यांना ते सेंड केले आणि बाकीच्या तयारीला लागले. तर तुम्हाला माझी ही रांगोळी.